ओके.
एक असं असं विमा सपोज आता कुठे तुम्ही आता एक नवीन पडलंय ते फक्त तिथेच आहे रिंग रोडला.
पुढे या ताई, पुढे या.
मामासाहेब, जे आपण दादासाहेब, आपण जे बघायचो कॅज्युअलिटीमध्ये, आपण छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण यायचे, पेशंट आपण ट्रीट करायचो, पण आता कॅज्युअलिटीमध्ये सुद्धा आम्हाला असाच मॉड्युलर आयसीयू मिळालेला आहे.
सेपरेट आहे.
Separate operation theatre.
तिथे डायरेक्ट असंच आहे, सेम असं आहे ना, डायरेक्ट पेशंट आला तिथे आपण तिथे सुचर वगैरे करतो. फक्त तिथे कसं आहे, आपल्यासोबत त्यांचा मॉब लय येतो, त्याच्यामुळे तिथे
दादा मागे या. दादा मागे नाही.
ओके.
पालकमंत्री मिळाले, कारण की सर एक कोविडच्या वेळी म्युकरमायकोसिसचा जो आजार वाढलेला होता तेव्हा आपण सगळे घाबरून गेलो होतो. काळी बुरशी जिच्यामध्ये पूर्ण चेहरा जबडा सडायचा, तेव्हा दुर्बीण, आपल्याकडे दुर्बीण नव्हती सर. दुर्बीण आणि डिब्रायडर हे जे दोन उपलब्धी आपल्याला उपकरणं नव्हते, ते उपकरणं म्हणजे which are almost costing 2.95 CR आपल्याला DPDC फंडमधनं सर आपल्या पुढाकाराने आणि सरांच्या मार्गदर्शनाने मिळाले. त्याबद्दल कान घसा विभागातर्फे आम्ही अत्यंत आभारी आहोत सर.
ते दाखवा.
सर, हे
सर, हा झाईस एकमेव असं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे की जिथे झाईसचा Exterior, हा microscope.
एक्सटेरियर. आता जे जे आणि पुण्यानंतर आपल्याला एक्सटेरियर जो आहे हा आपल्याकडे फक्त जळगावमध्ये आहे.
झाईसचा microscope आहे सर.
हा म्हणजे ह्याची जवळजवळ कॉस्टिंग जवळ 7 लाख रुपये आहे एकट्या मायक्रोस्कोपची.
Top most model आहे, sir.
Top most model आहे. आणि हे त्याच्यानंतर झाईसचं दुसरं आहे, समजा जे ज्यांना दुसरे छोट्या कानाच्या छोट्या शस्त्रक्रिया करतात, त्याच्यातून आपण कॉकलिअर इम्प्लांट करू शकतो डायरेक्टली एकदम. हा, म्हणजे आपण एक 2 ते महिन्यामध्ये कॉकलिअर इम्प्लांट सुरू करणार.
कॉकलिअर.
हा, इथं सुरू करायचं आपल्याला.
सुरू करणार आपण.
हा.
त्याची कॉस्ट एवढी बाहेर 7-7, 8-8 लाख.
हो, ते 10-10 लाख रुपये लागले.
10 ते 12 लाख चालले होते.
सर, ते पुढचं आम्हाला तेच आमचं पुढचं मागणं आहे की ते कॉकलिअर इम्प्लांटसाठी आम्हाला
इन्स्पेक्शन आम्हाला त्याच्यासाठी काही पैसे लागणार नाहीत, काही नाहीये.
आम्हाला
फक्त आम्हाला त्याचं इन्स्पेक्शन एक पेंडिंग आहे, मी त्याचा फॉलोअप घेतोय. ते इन्स्पेक्शन झालं की आम्ही हे करतो. आणि आपल्याला जे हे असतं ॲडिपमधनं आपल्याला जे इम्प्लांट असतं ते free of cost आहे, फ्री ऑफ कॉस्ट.
सर, या पुढे.
शस्त्रक्रिया करू शकतो. जे म्युकरमायकोसिसचं सर आपल्याला जेव्हा जी मेन आजार जो उद्भवला होता त्या आजारासाठी सर आता आपण पूर्णपणे क्युअर आहोत. तोच नाही, नाकाच्या आतून होणाऱ्या मस्से, नासूर, तसेच जर फ्रॅक्चर झाल्यानंतर CSF ॲनुरिया म्हणजे मेंदूचं पाणी जरी व्हायला लागलं तरी त्याला आपण दुर्बिणीद्वारे याच्यातनं करू शकतो सर इथं.
त्याची क्लिअरिटी हे आणि हे कार्ल स्टॉर्क्स आहे बरं, म्हणजे आपण नाव ऐकलं असेल लीलावती, जे जे बीजे आणि त्याच्यानंतर मध्ये आपल्याकडे कार्ल स्टॉर्क्स जर्मनचं नाव ऐकलं असेल, ती ही टेक्नॉलॉजी पूर्ण. ह्यातून काही नाकाचं कुठलंही ऑपरेशन करता येतं, म्हणजे राईट फ्रॉम म्हणजे जे पिट्युटरी ग्लँड जे असते, मेंदूची ग्रंथी, त्याचं सुद्धा ऑपरेशन करता येतं ह्याच्यामध्ये.
आज मॉड्युलर ICU आणि अत्याधुनिक विविध यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या हॉस्पिटलकरता जवळपास 28 कोटी रुपये DPDCमधून आतापर्यंत आपण या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज हे हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसतं आहे. त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल, प्लॅन्ट गुडघे बदलवण्याचं ऑपरेशन असेल, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे कानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात, त्याच्याकरता रिप्लांट करण्याचं ऑपरेशन करण्याकरताचं विविध वस्तू असतील, अशा बरेच उपकरणं आणि एक चांगला अत्याधुनिक ICU या ठिकाणी देण्याचा, 14 काठचा ICU त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता 15 दिवसामध्ये जवळपास 15 कोटी रुपयाचं CT स्कॅनचं मशीनसुद्धा आपण उपलब्ध करून देतो आहे. त्याला तात्विक मान्यता मिळाली आहे, पण DPDCची बैठक न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही, पण एवढ्या 5-7 दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते CT स्कॅनची जी उणीव आहे मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू. म्हणजे सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये आहे, याचा अभिमान मला आहे. मूळ कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही. ससूननंतर मला तरी असं वाटतं की आता आमचा जळगावचा नंबर लागू शकतो असं चित्र आहे. त्याच्यामध्ये आमचे अधिष्ठाता असतील, सिव्हिल सर्जन असतील, स्टॉप असेल, आमचे आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा कलेक्टर असतील, यांनी मला सहकार्य केलं. कारण की एवढा निधी द्यायला कधी त्यांनी मला अडवलं नाही. शेवटी मी जरी DPDCचा प्रमुख असलो तरी सगळ्यांचं सहकार्य त्याला हवं असतं आणि मला या चांगल्या कामाकरता सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी सहकार्य केलं. मला तरी असं वाटतं की आपण इतर पैसे देतो ते बऱ्याच कामांना देतो, पण हे जे काम आहे हे गरिबांच्या सेवेचं काम आहे आणि इथे येणारा माणूस हा सर्वसाधारण शेतकरी येत असतो, सर्वसाधारण मजूर माणूस येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला जर इथं सुविधा मिळाली कमी पैशामध्ये किंवा फुकटामध्ये तर निश्चितपणाने ते जिल्ह्याकरता एक चांगलं काम असतं. आणि मला स्वतःला समाधान आहे की माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये DPDCमधून मी जवळपास 25 कोटी रुपये आणि आता हे 15 कोटी असे 40 कोटी रुपये मी या ठिकाणी देऊ शकलो. आणि मला तरी असं वाटतं की मायक्रो डिवायडर आणि हाय अँड म्हणून जे काय HD camera आहे तर त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण म्हणजे या उपकरणामध्ये मला मेडिकल याच्यामध्ये सांगता येणार नाही, पण जे जे KM किंवा जसलोक सारखे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तिथे जी उपकरणं आहेत त्याच कंपनीची उपकरणं आज सिव्हिल हॉस्पिटल जळगावमध्ये आहे. जे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर मुतखड्याचं ऑपरेशन आहे ते सगळ्यात चांगलं जर कुठे होत असेल आता सध्या तर ते जळगाव सिव्हिलमध्ये होतं. असं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी लोकप्रतिनिधींचेही आभार मानतो आणि जनतेला आव्हान करतो की आपण सिव्हिलला, हे पहिलं सिव्हिल नाही आहे, आपण आता सिव्हिलच्या प्रवेशद्वारामध्ये आला तर आपला वाससुद्धा येणार नाही, दुर्गंधीसुद्धा गायब झालेली आहे. इतकं सुंदर आपलं सिव्हिल आहे, त्याचा लाभ निश्चितपणाने घ्यावा असंच आव्हान मी जनतेला या निमित्ताने करतो.
भाऊ, तुम्ही तिथे गेल्यानंतर असं वाटत होतं की मुंबईला आले, काय सांगा?
निश्चितपणाने आपण पाहिलं असेल की ते 2.5 कोटी रुपयामध्ये आपण जो ICU 14 कॉटचा केला आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला वाटतच नव्हतं की फिलिंगच असं होत होतं की आपण एखाद्या कॉर्पोरेट एरियामध्ये आलो आणि तिथलं हे हॉस्पिटल आहे. म्हणजे जळगावमध्ये सुद्धा जे नामांकित हॉस्पिटल आहे त्याच्याबरोबरीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणाने येणारा जो रुग्ण आहे त्यालाही वाटेल की तो बघितल्यावरच वाटेल त्याला की मी इथं चांगला होऊ शकतो असं हॉस्पिटल आहे.